शेतकऱ्यांच्या मागण्या काय आहेत? मका खरेदीसाठी शेतकरी आज तुम्ही बघू शकता, सटाणा बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांच्या मका खरेदीसाठी कोण उपलब्ध आहे? शेतकऱ्यांनी इथं मकाचं ट्रॅक्टर आणलेलं आहे. त्याच्या संदर्भात शेतकरी काय म्हणतायत याची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ.
मार्केटनी यांनी मार्केट बंद करून दिलं. मग शेतकऱ्यांचा माल ओला होतोय. यांना मार्केट बंद करायचं, मग शासन काय करते? हां, बाजार कमिटी ही शासन चालवतं. यांना कोणी वाली आहे का नाही बाजार समितीला? हां, यांच्या मनानुसार व्यापारी बाजार समिती बंद ठेवतात. काय कारण बंद ठेवण्याचं? MSP प्रमाणे खरेदी करायला पाहिजे. MSP प्रमाणे खरेदी करत नाही. शेतकऱ्याचा माल 1200-1300 रुपयाने खरेदी केला जातो. हां, हे कोणी विचारणारच नाही बाजार समितीला. इथे कोणीच नाही राहिलेलं शेतकऱ्याला वाली म्हणून. हे काम बाजार समितीचं आहे. व्यापाऱ्यांना विचारायचं की काय भाव चालू आहे.
शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आमचा मका पिकून आलेला आहे, पण तुम्ही खरेदी का करत नाही? आणि खरेदी करता तर MSBच्या रकमेनुसार खरेदी का करत नाही? तर शेतकरी काय म्हणताय हे आपण बघू.
1200-1300 रुपये खरेदी चालू आहे. त्याच्यानंतर खरेदी करून पण फायदा नाही ना त्यांचा. शेतकरीचा माल पूर्ण खराब झालेला आहे.
तुम्ही काय सांगाल?
माझी सरकारला एकच विनंती आहे की इथं पूर्ण मका उत्पादक शेतकरी आहेत आणि मक्याचा भाव हा शासनाने जो जाहीर केलेला भाव आहे त्याच्यापेक्षा निम्म्याने कमी झालेला आहे. तर शासनाला एकच विनंती आहे, इथल्या आमदाराला पण विनंती आहे की त्यांनी इथं सटाणा तालुक्यामध्ये मक्या खरेदीचं MSP नुसार 2400 रुपये रेटप्रमाणे खरेदी केंद्र चालू करावं आणि शेतकऱ्यांना तात्काळ दिलासा द्यावा.
तुम्हाला काय वाटतं?
ते बरोबर आहे, ते बोलले ना ते बरोबर आहे.
तर पूर्ण शेतकरी इथे जमलेले आहेत. शेतकऱ्यांचं एवढीच एक प्रामाणिक मागणी आहे, आम्ही जे कष्ट करतो, जे स्वतःचा घाम गाळतो, त्याचं प्रामाणिकपणे फळ आम्हाला मिळालं पाहिजे. शेतकऱ्यांच्या जास्ती काही अपेक्षा नाही आहे, शेतकऱ्यांना खूप मोठी अपेक्षा नाही आहे की आमच्या प्रामाणिक कष्टाचं फळ आम्हाला मिळालं पाहिजे, एवढीच अपेक्षा, प्रामाणिक अपेक्षा.